जागतिक भूल दिनानिमित्त डॉक्टरांच्या वतीने रॅलीच्या माध्यमातून जनजागृती जागतिक भूल दिवस डॉक्टरांच्या वतीने नांदेड शहरात साजरा करण्यात आला नांदेड शहरातील पोलीस अधीक्षक कार्यालय ते नांदेड क्लब पर्यंत डॉक्टरांच्या वतीने जनजागृती रॅली काढण्यात आली रॅलीच्या माध्यमातून डॉक्टरांनी आपल्या हातामध्ये विविध आरोग्य हितकारक माहिती देणारा संदेश फलक हाती घेऊन डॉक्टर या रॅलीत सहभागी झाले होते नागरिकांनी आपल्या हृदयाची काळजी कशी घ्यावी व जागतिक भूल दिनाचे महत्व सांगणारी चित्रफीत यावेळी दाखवण्यात आली एखाद्या व्यक्तीचे अचानक हृदय बंद पडले तर ते पूर्ववत कसे करावे याविषयी प्रात्यक्षिक दाखवून जनजागृतीचा महत्वपूर्ण असा सामाजिक संदेश या माध्यमातून देण्यात आला यावेळी डॉक्टर राजे तगडपल्ले नवनिर्वाचित प्रेसिडेंट महाराष्ट्र डॉक्टर सचिन चांदोळकर कोषाध्यक्ष महाराष्ट्र डॉ संगीता अग्रवाल प्रेसिडेंट नांदेड डॉक्टर अविनाश घोडके सचिव नांदेड डॉ रामकृष्ण आवर्दे कोषाध्यक्ष नांदेड डॉक्टर प्रल्हाद कोटकर आय एम ए नांदेड डॉक्टर धनंजय जी सी मेंबर डॉक्टर शशी गायकवाड माजी अध्यक्ष डॉक्टर सतीश राठोड यांच्यासह अनेक डॉक्टर उपस्थित होते आज जागतिक मूलतज्ञ दिनांच्या शुभेच्छा तुम्हाला सोळा ऑक्टोबर हा वर्ल्ड आन्सिया डे म्हणून साजरा केला जातो आमचे स्टेटचे प्रेसिडेंट इलेक्ट डॉक्टर राजेश तगडपल्ले या निमित्त आज आमच्या सोबत सहभाग नोंदवला त्यांनी सोबत आमचे कोषाध्यक्ष डॉक्टर सचिन चांदोळकर हे सुद्धा आज उपस्थिती नोंदवली आमच्या शाखेचे डॉक्टर संगीता अग्रवाल प्रेसिडेंट अध्यक्ष आहेत सध्या नवनिर्वाचित त्या सुद्धा आज सहभागी आहेत डॉक्टर अविनाश गोडके मानद सेक्रेटरी आमचे ते सुद्धा आज सहभाग नोंदवला डॉक्टर धनंजय मसलगेकर आमचे स्टेटचे जी आहेत त्यांनी सुद्धा आज सहभाग नोंदवला तसेच आमचे सिनियर मंडळी जी के देशमुख सर डॉक्टर कलंत्री सर डॉक्टर सोमेश्वर पतंगे डॉक्टर शैलेश कुलकर्णी सर डॉक्टर पल्लवी नरवाडकर स्नेहल बट्टड व इतर मंडळी आमच्या सोबत आज सहभाग नोंदवला आजच्या दिनानिमित्त आम्हाला जागतिक सीपीआर वीक हा हेल्थ मिनिस्टरनी आता हा वीक साजरा करण्यासाठी दिलेला आहे तसंच आम्ही दरवर्षी हा जागतिक सीओएलएस म्हणून जीवन संजीवनी म्हणून साजरा करतो आणि या दिनी दिनानिमित्त आम्ही प्रत्येक समाज घटकांपर्यंत जीवन संजीवनी पोहोचवण्याचा प्रयत्न करतो प्रत्येक हात हा जीवरक्षक राहावा यासाठी आमचा प्रत्येक सदस्य नांदेड आनसिया सोसायटीचा याच्यामध्ये सहभाग नोंदवलेला आहे या निमित्तानं आम्ही आज नांदेड क्लब इथे सीओएलएस ऍक्टिव्हिटी ठेवलेली आहे आणि लोटस कॅम्पस इथे सुद्धा एक सीओ एस ऍक्टिव्हिटी ठेवलेली आहे आणि तुम्ही पाहताय आज आम्ही व्याख्यात केला आहे पाच किलोमीटरचा एस पी ऑफिसपासनं ते आम्ही नांदेड क्लब पर्यंत हा आमचा प्रवास राहील सोबत एल सीडी पॅनल ज्याच्यामध्ये व्हर्च्युअल सीओएलएस दे डेमोन्स्ट्रेशन पण करत आहोत आम्ही आजच्या या सोळा ऑक्टोबर दिनानिमित्त आम्हाला आय एस ए सोबत आय एम एचा पण मोठा सहभाग मिळालेला आहे आय एम एचे अध्यक्ष डॉक्टर प्रल्हाद कोटकर सर यांची सुद्धा उपस्थिती आहे सोबत डॉक्टर मनीष देशपांडे सर डॉक्टर मेघश्री देशमुख मॅडम या आमच्या आमच्यासोबत सहभाग नोंदवलेला आहे आम्ही आमच्या प्लॅककार्डसमधनं प्रत्येक नागरिकांपर्यंत संदेश पोहोचवतो इच्छितो की भारतीय भूल तज्ज्ञ संघटना ही तुमच्यासाठी चोवीस तास काम करते आणि जीव वाचवण्याचे काम आणि त्याबद्दलची जागृत जागृत निर्माण करण्याचा आम्ही प्रयत्न करत आहोत आज जागतिक भूलतज्ञ दिन आहे आणि या इथर डे म्हणून आम्ही हा जागतिक भूलतज्ञ दिन साजरा करतो डॉक्टर डब्ल्यू टी जी मॉर्टन यांनी अठराशे शेहेचाळीस साली या इथरचा शोध लावला आणि आजच्या या जगाला अनॅस शिक्षाची ओळख करून दिली धूल तज्ञाची ओळख करून दिली या निमित्ताने आम्ही आज वाक्यथन करतोय इथे आम्ही सर्व सोसायटी ऑफ फायनान्स सोशलॉजिस्ट नांदेड आणि वैद्यकीय महाविद्यालय नांदेड आणि इतर आय एम ए संघटना सुद्धा इथे वाक्यथानसाठी जॉईन झालेलो आहे या ठिकाणी आम्ही सीपीआर अवेअरनेस कॅम्पेन करतोय प्रत्येक व्यक्ती हा जीवरक्षक होऊ शकतो याच्याबद्दलच आम्ही ट्रेनिंग प्रत्येक ठिकाणी देतोय आता नांदेड क्लबला आहे लोटस क्लब लोटस हॉस्पिटलला देतोय आम्ही आणि सर्व विद्यालयामध्ये कॉलेजेस मध्ये आणि इंजिनिअरिंग कॉलेजला आम्ही डेमॉन्स्ट्रेशन देऊन प्रत्येक नागरिकाला जीवन रक्षक बनवण्यासाठी प्रयत्न करतोय धन्यवाद आज सिक्स्टीन्थ ऑक्टोबर हे टुडे इज वर्ल्ड अँड सीझर डे आज वर्ल्ड अँड डे सेलिब्रेट झाले आहे नांदेड सोसायटी आज आई सी नांदेड़ सोसाइटी के तरफ से आज एक वॉकथॉन ऑर्गेनाइज किया गया है जो कि एस पी ऑफिस से स्टार्ट होके बाया शिवाजी नगर ब्रिज वे आर गोइंग टू आई टी आई एंड देन नांदेड़ क्लब नांदेड़ क्लब में सी ओ एल एस जो कि जीवन संजीवनी है इसका डेमोन्स्ट्रेशन है हम इसमें लोगों को कैसे जान बचाया जाती है एक बाइ स्टैंडर्ड को अगर तुम्हारे सामने कोई रोड पे कोई बेहोश या अवस्था में दिखता है तो उसे कैसे आप जीवन संजीवनी देकर हेल्प जब तक अराइव होती है तब तक उसकी जान कैसे बचा सकते हैं ये एक नॉर्मल जनता को नागरिक को सिखाने की एक कोशिश है हमारी इसके बाद में हम लोटस नर्सिंग कॉलेज में भी सी का डेमांसट्रेशन देने वाले हैं ये ट्वेल्थ अक्टूबर से नाइन्टीन अक्टूबर एनस्तीजा वर्ल्ड अवेयरनेस वीक सेलिब्रेट किया जाता है महाराष्ट्र के अलग अलग सिटीज़ में ये सब आज फंक्शन हो रहा है और नांदेड़ आई सोसाइटी हमेशा से ही तत्पर रही है ये वर्ल्ड एनस्तीजिया डे सेलिब्रेशन के लिए और सभी को सी ओ एल एस अवेयरनेस देने के लिए